प्रथमतः सर्व नागरिकांना मी संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. ज्या संविधानामुळं तुम्हाला आम्हाला लोकशाही बळकट करता आली, तुम्हाला आम्हाला आज वावरताना, बोलताना, वागताना या देशामध्ये समानता आली, त्या संविधान दिनाच्या या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो. ज्या डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी हे संविधान आपल्याला दिलं आणि आपला देश लोकशाहीच्या या मोठ्या मोठ्या प्रमाणात लोकशाही आपल्या देशामध्ये आली. जगामध्ये सर्वात प्रगल्भ लोकशाही असलेला देश म्हणून आपल्या देशाला बघितलं जातं. खरं तर मला ह्याचा रास्त अभिमान आहे. आज संविधान दिनाच्या निमित्तानं इथं आम्ही सर्वजण उपस्थित राहून संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन आम्ही सर्वांनी केलं. त्याचबरोबरीनं 26/11ला ज्यावेळी भ्याड हल्ला जो झाला होता मुंबईमध्ये आणि दहशतवादी हल्ल्यामध्ये अनेक शूर जवान आणि अनेक नागरिकांचा बळी गेला होता, त्या 26/11च्या निमित्तानं त्या सर्व हुतात्म्यांना या निमित्तानं आम्ही श्रद्धांजली देखील इथं आता वाहिली. आज कैलासवासी हनुमंतराव साहेबांची पुण्यतिथी आहे. ज्या लोकनेत्यांनी ह्या विटा शहराचा विकास केला, विटा शहराला अत्यंत मोठ्या स्वरूपामध्ये वाढीसाठी किंबहुना या गावामध्ये शांतता, सुव्यवस्था आणि विकासाभिमुख काम ज्यांनी केलं, त्या लोकनेत्यांना श्रद्धांजली वाहण्याच्या निमित्तानं आम्ही सगळेजण इथं उपस्थित होतो. पुन्हा एकदा या संविधान दिनाच्या मी सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.